माझ्या मुलग्यानं जे काही केले ते त्याच्या आईच्या स्वप्नाखातीर सगळे केले. आता खूप आता बघितलं तर तुम्ही, आता मी मोबाईलवरतीच बघितलेलं आहे की जी कोणी आहेत ती क्लास लावून सुद्धा एवढ्या लेवलला गेलेली नाहीत.
बोर्डाच्या वेळेला मी सकाळी 5:30 पर्यंत उठायचो, नंतर ते स्टडी करायचो, नंतर ते पेपर होता. दादानं मला आधी सांगितलं होतं की माझं चॅलेंज मोडून दाखवतो. ह्या वर्षी तो मी मोडला, आता मला खूप चांगलं वाटतंय.
दहावीचा निकाल लागल्यानंतर राज्यभरातील सर्वच गुणवंत विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यातच कोल्हापूर जिल्ह्यातील एका विद्यार्थ्यावर देखील भरभरून कौतुकाचा वर्षाव होताना बघायला मिळतोय. आपण सध्या नदाफ कुटुंबामध्ये आहोत, ज्या कुटुंबातील अजिम अय्याश नदाफ या विद्यार्थ्यानं 100% मार्क मिळवलेले आहेत. खरं तर भावाला दिलेल्या चॅलेंजमध्ये त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळवणार हे चॅलेंज स्वीकारून त्याने 100% दहावीमध्ये मार्क मिळवलेले आहेत. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर महासत्तामध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, मुलाने 100% मार्क मिळवले आहेत, कशा पद्धतीने आनंद व्यक्त कराल?
माझ्या मुलग्यानं जे काही केले ते त्याच्या आईच्या स्वप्नाखातीर सगळे केले. मी काय जास्त बोलू शकत नाही, तिची आई त्यांना जास्त बोलू शकते याबद्दल.
तुम्ही काय करताय?
मी आपल्या फुलेवाडीत एक आत्ताच आहे, तिथे दिवाणजी म्हणून काम करतो.
मुलाने एवढं घवघवीत यश मिळवावं अशी अपेक्षा ठेवली होती का? काय त्याला काही प्रॉमिस केलं होतं का?
नाही, तसं प्रॉमिस नाही. फक्त त्याचे जे मोठ्या भावाचं जे काय होतं मागच्या वेळेला त्यानं एक 96 पॉईंट त्यानं पाडलेले, मग त्याच्या ह्याच्यावर की मी बी त्यांना हे करणार, चॅलेंज करणार की मी त्याच्यावर पुढे जाणार. त्यांनी त्याचे साध्य केले. त्याच्या खुशीत आम्ही सगळं खुश.
सगळ्यात विशेष बाब ही आहे की 100% मार्क मिळवलेत, पण कोणताही क्लास लावला नव्हता, घरीच अभ्यास करून मार्क मिळवलेत. काय सांगाल?
हा, ते एक बाजू जमेची आहे की बाबा त्यांनी स्वतः घरी बसून स्वतः अभ्यास केलेला आहे स्वतःच्या ह्याच्यावर. की आता खूप आता बघितलं तर तुम्ही, आता मी मोबाईलवरतीच बघितलेलं आहे की जी कोणी आहेत ती क्लास लावून सुद्धा एवढ्या लेवलला गेलेली नाहीत. ते माझ्या मुलानं विदाऊट क्लास घरी अभ्यास करून, आणि आपल्या शाळेचे बी योगदान भरपूर आहे की त्यांनी शाळेच्या आपले जे शिक्षक वर्ग आहेत ना त्यांना फॉलोअप भरपूर घेतलाय त्याचं, हा, हे त्यांचे त्याचं आणि त्यांच्या शिक्षक वर्ग आणि त्यांच्या आईचं सगळं आहे.
त्यामुळेच हे एवढे.
मी त्यांना श्रेय देतो की बाबा त्यांनी माझ्या मुलासाठी भरपूर केलं.
नक्कीच त्यालाही श्रेय दिलंच पाहिजे. कशा पद्धतीने अभ्यास केलास दहावीचा आणि आता एवढे मार्क मिळालेत, काय वाटते, काय सांगशील?
तर मला खूप चांगलं वाटतंय. मी रेग्युलर आमच्या शाळेत जे करायचे तेच मी घरी करायचो. मी कुठलाही क्लास लावला नव्हता. आमच्या घरी रोज सकाळी 10 ते क्लास होता आमचा आणि संध्याकाळी मी 6 वाजता घरी यायचो. 6 ते नंतर मी जे होमवर्क दिला ते करायचो. तर माझी सेल्फ स्टडी 11:30पर्यंत चालायची. बोर्डाच्या वेळेला मी सकाळी 5:30पर्यंत उठायचो. नंतर ते स्टडी करायचो, नंतर ते पेपर होता. दिवसभर स्टडी करायचो मी. जे केले ते मी सगळं सेल्फ स्टडीवरच केले.
च्या वर्षभरात पूर्ण डोक्यात हेच होतं की आपण जे प्रॉमिस केलं किंवा चॅलेंज दिलेलं आहे दादाला चांगले मार्क मिळवून दाखवणार असं, तेच डोक्यात होतं, काय सांग?
येस, तेच वर्षभर डोक्यात होतं. टीचरांनी पण मला चॅलेंज दिलेलं होतं की यावर्षी तो शाळेचा रेकॉर्ड मोड. आमच्या शाळेचा रेकॉर्ड 99.2 होता, तर ते आता यावर्षी मी मोडला मी.
आता दादाचं चॅलेंज जिंकलायस, काय म्हणशील दादाला, काय सांगशील?
दादानं मला आधी सांगितलं होतं की माझं चॅलेंज मोडून दाखवतो. यावर्षी तो मी मोडला, आता मला खूप चांगलं वाटतंय.
अजून काय पुढे स्वप्न असेल, काय सांगशील?
आता मी 11वी नंतर नीटचा विचार करतोय. तर मी आता अकॅडमीला पण आहे आता, तर तिची स्टडी चालू आहे आता.
तीच आई देखील आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही देखील अभ्यास त्याला करण्यासाठी मदत केलीत किंवा काय सांगाल, कसं वाटतं, काय भावना आहे?
मदत काही मी केली नाही, मग त्याच तो आतूनच अभ्यास केलाय, भरपूर अभ्यास केलाय त्याने. म्हणजे आमच्या म्हणजे जी आमची इच्छा होती ना तेवढं ते अभ्यास केलाय त्याने.
100% मार्क मिळवलेत, काय कशा पद्धतीनं दोघा सर्व कुटुंबाकडून आनंद व्यक्त होतो?
होय. होतोय.
दोघाही भावंडांनी चांगले मार्क मिळवलेत, काय वाटतंय याबद्दल?
त्याने कष्टाचे केली फळं आमची तेवढंच. आणि.
नक्कीच आपण बघतोय सध्या नदाफ कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण आहे, त्याला शुभेच्छांचे फोन येत आहेत आणि शाळेचे रेकॉर्ड देखील त्यानं मोडलेलं आहे आणि आपल्या भावाला दिलेलं चॅलेंज देखील जिंकून दाखवलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर सध्या कौतुकाचा वर्षाव होताना बघायला मिळतोय. याबद्दल आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.